आज आपण चिकाच्या दुधापासून वड्या तर पाहणारच आहोत, पण त्यासोबत खरवस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप फायदेशीर आहे हे तर बऱ्याच जणांना माहिती, पण खरवस हा कुणी खाऊ नये किंवा मग कुणी खावा हे बऱ्याच जणांना माहीत नसल्यामुळं आपण आज ते सुद्धा बघणार आहोत. चला तर मग मंडळी बघूयात. चिकाच्या दुधापासून मस्तपैकी जेलीसारख्या आपण आज वड्या करणार आहोत. खरवस बनवायच्या अगदी वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यातलाच एक प्रकार म्हणजे ही अशा वड्या कर केल्या जातात. गाय किंवा म्हैस यांचं वासरू जन्माला आल्यानंतरनी जे पहिल्या तीन दिवसाचं दूध असतं त्याच दुधाला चिकाचं दूध असं म्हटलं जातं आणि त्या दुधापासूनच खरवस असा तयार होतो. त्या दुधापासूनच अशा आपल्याला वड्या तयार केल्या जातात. आता पहिल्या तीन दिवसाचं दूध हे चिकाचं दूध म्हणून वापरलं जातं, त्यापासून आपण खरवस बनवतो. पण त्या तीन दिवसाचं दूधसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला भेटतं. इथं मी तिसऱ्या दिवशीचं चिकाचं दूध घेतलेलं आहे, त्यामुळं बघू शकता दूध हे अगदी नॉर्मल आहे, म्हणून आपण इथं घरचं नॉर्मल दूध याच्यामध्ये वापरणार नाहीत. जर पहिल्या दिवसाचं चीक असेल आपला तर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं चिकाचं दूध घेतलेलं आहे त्याच्या निम्मं आपल्याला घरचं नॉर्मल गाईचं किंवा म्हशीचं दूध वापरायचं आहे. त्यामुळं दुधाचा जे दाटसरपणा आहे तो कमी होतो आणि वड्या अगदी छान तयार होतात. आता यामध्ये आपण एक छोटी वाटी गूळ घातलेला आहे. गूळ मी अगोदरच घालून ठेवला होता. यामुळं काय होतं, ज्यावेळेस आपल्याला वड्या करायच्या आहेत त्यावेळेस आपल्याला जास्त वेळ हे दुधाला हलवत बसवायची गरज नाही आणि गूळ किंवा साखर आपला एवढ्या वेळात छानपैकी विरघळला जातो. त्यामुळं वड्या करायच्या एक ते दोन तास आधीच आपण गूळ किंवा साखर याच्यामध्ये घालून ठेवायचं आहे. त्यामुळं ऐनवेळी आपल्याला वड्या करायच्या टायमिंगला अगदी सोपं जातं. आता आपण याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार साखर किंवा गूळ घालू शकतो, पण गुळाच्या वड्या अगदी खायला छान लागतात. आपण याच्यामध्ये वेलची पूडसुद्धा घालू शकतो, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. मी तर अगदी नॉर्मल पद्धतीनेच करणार आहे. आता आपण हे एका कुकरच्या डब्यामध्ये घालूयात. मी तर निम्म्या दुधाचंच करणार आहे आणि निम्मे दूध मी असं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण हे करू शकतो. पूर्णपणे डब्बा आपल्याला भरायचा नाही, वरती किंचित असं आपल्याला जागा ठेवायची आहे. दुसऱ्या साईडला आपण पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं, पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे. लक्ष करा, आपल्याला पाणी गरम कडकडीत उकळलेलंच असावं. नंतरनीच आपल्याला त्याच्यामध्ये डब्बा किंवा खोलगट ताटसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यावरती एक आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक मोठं ताट झाकून आपल्याला वरती थोडंसं वजन ठेवायचं आहे आणि एक वीस ते पंचवीस मिनटासाठी आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे.
मध्ये ताट आपल्याला का झाकायचं आहे, कारण की वाफेचं पाणी आपल्याला खरवसमध्ये पडायला नको, म्हणून आपल्याला एक मध्ये छोटी प्लेट आपल्याला डब्यावरती झाकायची आहे. जर तुम्ही ताट झा ताटामध्ये घेतलं असेल तर त्याच्यावरती एक ताट झाकून नंतर मोठं ताट झाकू शकता. आता आपण हे वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत, गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आता हे गॅस बंद केलं आहे, आता आपण बाजूला काढून घेऊयात. आणि लगेचच आपल्याला हे खरवस काढायचं नाही, पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. खरवस आपला झाला आहे का नाही हे कसं चेक करायचं, बोटाच्या सहाय्याने आपण वरतून चेक करायचं. हाताला चिकट लागलं नाही की समजून जावं आपलं खरवस तयार झालेलं आहे, किंवा मग एखादं काडी किंवा मग चाकूच्या सहाय्याने सुद्धा आपण चेक करू शकतो. खरवस आपला छान झालेला आहे, बघू शकता. आता हे आपण पूर्णपणे थंड होऊ देऊयात. थंड झाल्यानंतरच आपण हे काढून घ्यायचं आहे. एक तासासाठी तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो. आता आपण हे वड्या कापून घेऊयात. बघू शकता अगदी सहज अशा वड्या आपल्याला कापता येतात. खरवस खाल्ल्याने आपल्या हाडासाठी, दातासाठी, वजन वाढवण्यासाठी किंवा मग केसासाठी, त्वचासाठी किंवा मग आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसंच सर्दी, खोकला इतर आजारावर सुद्धा खूप फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, कॅलरीजसुद्धा आहेत. पोषक तत्वांनी भरलेलं खरवस आहे. भरपूर असे जीवनसत्व आपल्याला या खरवसमधून भेटतात, त्यामुळं खरवस आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आता आपण हे खरवस कुणी खाऊ नये हे सुद्धा बघणार आहोत. खरवस हा भरपूर प्रमाणामध्ये फायदेशीर आहे, पण काही लोकांनी हे खरवस खाऊ नये. तर ज्या लोकांना दुधाची ॲलर्जी आहे त्या लोकांनी खरवस खाऊ नये. ज्या लोकांना उष्णतेचा त्रास असतो त्यासुद्धा लोकांनी खरवस खाऊ नये. लहान मुलांनासुद्धा हे खरवस देण्याआधी डॉक्टरांना विचारूनच मग खरवस द्यावं. त्यानंतरनी एक वर्षाच्या आतल्या मुलांनासुद्धा हे खरवस देऊ नये. त्याचप्रमाणे ज्या महिला प्रेग्नेंट म्हणजेच गर्भवती आहेत त्या महिलांनीसुद्धा खरवस अजिबात खाऊ नये. तसंच मधुमेह असणाऱ्या लोकांनीसुद्धा हा डॉक्टरांना विचारूनच खरवस खावा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण चिकाच्या दुधापासून हे वड्या केलेल्या आहेत. खायला अगदी मस्त लागतात. तुम्हीसुद्धा अशा साध्या सोप्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवरती नवीन असाल तर shitu किचन चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.